जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी coach Vaibhav Sarowar, Steel Fitness Training Center Nashik येथून स्टील फिटनेसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक स्पेशल गोळाफेकची सिरीज सुरू केली होती, ज्याच्यामध्ये आपला उद्देश होता की सर्व मुलांचा गोळा आउट ऑफ जायला पाहिजे. त्या सिरीजचा खूप मुलांना फायदा झालेला आहे. जवळपास आपल्या प्रत्येक व्हिडिओ खाली खूप पॉझिटिव्ह कमेंट येतात की सर, या सिरीजमुळे आपला गोळ्याचा फायदा झालेला. ज्या विद्यार्थ्यांचे सहा मार्काचे गोळे होते, आठ मार्काचे गोळे होते, त्यांचे गोळे दहा मार्काचे, बारा मार्काचे जायला लागले. काही विद्यार्थ्यांचे गोळे आउट ऑफ पण झालेले. पण मला जी अपेक्षा होती की सगळ्या मुलांनी गोळे आउट ऑफ फेकायला पाहिजे, तर ती अपेक्षा कुठेतरी पुरी झालेली नाही दिसत मला. कारण खूप सारे विद्यार्थी ना जवळपास दहा किंवा बारा मार्काला त्यांचा गोळा अडकलेला आहे आणि त्यांच्या पुढे त्यांचा गोळा जात नाही, बरोबर. आता तुम्ही हा व्हिडिओ बघताय का बघताय की तुमचाही गोळा दहा मार्काचा किंवा बारा मार्काचा जात असेल, तर मग आता इथून पुढे आपण करायला काय पाहिजे. आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेन की अजून पण तुम्ही त्या सिरीजमध्ये दोन नंबरपासून तर सहा नंबरपर्यंतचे जे व्हिडिओ आहे ना, ते तुम्ही एकदा बघा रिपीट रिपीट. मी तर म्हणतो तुम्ही वही पेन घेऊन बसा, काही जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला. तीस ते चाळीस मिनिट सगळे व्हिडिओ बघायला जातील. तुम्ही त्याच्यामध्ये अजून पण आहे ना छोटे छोटे मुद्दे नोटिंग करा, कारण मी बघितलेलं आहे खूप विद्यार्थ्यांनी ना आतापर्यंत फक्त सिरीज एकदाच कंप्लीट केलेली, रिपीट रिपीट ते व्हिडिओ बघितलेले नाही. ठीक आहे, आता त्याच्या व्यतिरिक्त ठीक आहे ते तर तुम्हाला बघायचंच आहे, पण मी तुम्हाला काही कॉमन मिस्टेक करताय मुलं, मी ते तुम्हाला सांगतो. आता मला काय होतंय माहिती आहे का, ग्राउंडला काही मुलं आहेत त्यांचे पण गोळे दहा बारा मार्काचे चालले, जे माझ्या डोळ्यासमोर असतात. त्याच्या व्यतिरिक्त मला काही विद्यार्थी ज्यांचे गोळे दहा किंवा बारा मार्काचे चालले, तर ते विद्यार्थी काय करतात, मला त्यांचे ना व्हिडिओ पाठवतात व्हॉट्सअपला. तर ग्राउंडला माझ्या डोळ्यासमोर असणारे मुलं विद्यार्थी आणि मला व्हिडिओ पाठवणारे विद्यार्थी यांच्या जवळपास कॉमन मिस्टेक निघत आहे, बरोबर. त्यामुळे काय होतं की त्यांचा गोळा आउट ऑफ जात नाही, दहा किंवा बारा मार्काचा चालला आहे. तर मी तो त्या कॉमन मिस्टेक तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, हा व्हिडिओ बघितल्यानंतर आहे ना ग्राउंडला जाऊन लगेच ट्राय करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला आज आहे ना एक रिदम समजून सांगणार आहे गोळा फेकायचा, तर तो रिदम पण तुम्ही ग्राउंडला जाऊन ट्राय करायचा. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, काही कॉमन मिस्टेक आहे मी त्या तुम्हाला क्लिअर करतो. विद्यार्थ्यांना अजून पण समजलेलं नाही की गोळा फेकायचा कुठून. भरपूर विद्यार्थी आधी गोळा इथं धरायचे, पण मी जी गोळ्याची ग्रीप सांगितली तर ती ग्रीप सांगितल्यापासून काय करताय मुलं, गोळा इथं धरायला लागले, बरोबर. पण जी धरायची पोझिशन आहे ना ती विद्यार्थ्यांची अशी आहे. मी भरपूर वेळा सांगितलेलं की हे जे काही तुमचं मनगट आहे हे पूर्णपणे खाली पडलेलं पाहिजे या पद्धतीने, ठीक आहे. भरपूर विद्यार्थ्यांचं मनगट अजून खाली येत नाहीये, त्याच्यामुळे पण काय होतं की त्यांना जो पुश घ्यायला पाहिजे तो पुश अजून बसत नाही. त्यांना फक्त वाटतंय की फक्त गोळा ढकलायचा आणि हाताने फेकायचा, ते इथून ताकद लावतंय, जी शेवटची जी मनगटाची मुवमेंट आहे त्यांची ती त्यांची अजून बसत नाही, ठीक आहे. एक मिनिट मला ही स्लाइड चेंज करू दे.
हे तीन पिलर आहे गोळ्याचे, याच्यावर आपण नंतर काम करणार आहे. पहिले आता आहे ना आपण काही कॉमन मिस्टेक बघू मुलांच्या. एक सगळ्यात महत्त्वाची मिस्टेक मी तुम्हाला क्लिअर केली की मुलं मनगट असं खाली दाबत नाही अजून, बरोबर. या पद्धतीने फक्त हलक्या हाती धरतात आणि असं गोळा लावतात नाही. या पद्धतीने मनगट तुमचं पूर्णपणे एल शेपमध्ये आलेलं पाहिजे आणि ह्या पद्धतीने गोळा तुम्ही मानेत लावायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ही गोष्ट तुम्ही कंपल्सरी करा, ठीक आहे. त्याच्यानंतर काय होतंय की भरपूर मुलांचा गोळा बोटात यायला लागलाय, बोटामध्ये, बरोबर. आणि काही विद्यार्थ्यांचा गोळा इथून फेकताय. आता इथून फेकायचं ड्रॉबॅक सांगतो मी तुम्हाला. ज्यावेळेस आपण हात समोर करतो, बरोबर, तर आपल्या हाताची जी लेंथ आहे ती इथून संपलेली, पण ज्यावेळेस गोळा इथे असतो ना तर आपल्याला इथून सुद्धा पुश करता येतो, बरोबर. तर काही विद्यार्थी इथून गोळा फेकतात, ते पण चुकीचं आहे. काही विद्यार्थी डायरेक्टली बोटावर गोळा आणताय, ते पण चुकीचं आहे. तर हे जे घट्टे असतात ना आपले, त्या घट्ट्याच्या वरती ना तुम्ही एक दुसरा हात घ्या आणि ह्या घट्ट्याच्या वरती असं तुम्ही पकडून धरा. तर या ठिकाणी तुम्हाला आयडिया येईल की इथे आपले बोटं थांबताय किंवा लॉक होत आहे. तर या ठिकाणी आपला गोळा असायला पाहिजे, बरोबर. आणि मानेत गोळा लावायचा आणि या ठिकाणी पूर्णपणे मनगट आपलं पडलेलं पाहिजे किंवा एल शेप आपल्या मनगटाचा असं बनला पाहिजे. ठीक आहे, डन. ही एक चुकी झाली. त्याच्यानंतर मी काय बघितलेलं आहे की ज्यावेळेस मुलं स्टेप घेण्यासाठी, समजा आता मला इकडे गोळा फेकायचा आहे, बरोबर, मला आता इकडे गोळा फेकायचा, तर मी काय करतो की या साईडला काय करतो, एक फ्लो बनवतो बॉडीचा, बरोबर. त्याला रिव्हर्स स्टेप म्हणतो आपण. आता मी या साईडला येतो, बरोबर, समजत असेल तुम्हाला मी काय बोलतोय. आता मुलांचा जो इकडे येण्याचा स्पीड आहे ना तो खूप जास्त आहे, तो पण जास्त नाही पाहिजे. कधी पण लक्षात ठेवा की तुमचा इकडे येण्यापेक्षा समोर जाण्याचा स्पीड आणि गोळा फेकण्याचा स्पीड जास्त पाहिजे. भरपूर मुलं काय करतात, ह्या साईडला इतके जोरात जातात की त्यांना इकडे यायला हिंमतच होत नाही किंवा इकडे खूप स्लो येतात, ते ते पण चुकीचं आहे. तुम्ही इकडे तितक्या स्पीडने जा की समोर त्याच्या डबल स्पीडने तुम्हाला जाता येईल, ही काळजी घ्यायची तुम्ही, ठीक आहे. तिसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण लास्ट मोमेंटला गोळा फेकतो, बरोबर, स्टेप घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण पुढे जातो ना तर आपलं सगळं वजन मागच्या पायावर पाहिजे, म्हणजे गोळ्याच्या पायावर. आता हा माझा गोळ्याचा हात आहे आणि माझा खाली जो पाय असेल तो गोळ्याचा पाय असेल, बरोबर. तर त्याच्यावर माझं काय पाहिजे, वजन पाहिजे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. भरपूर वेळा मी नोटीस केलंय की मुलं इथून निघाल्याच्या नंतर आहे ना ऑलरेडी डायरेक्ट समोरच्या पायावर त्यांचं वजन येतं आणि मग गोळा फेकतात. तर अशा वेळेस काय होतं माहिती आहे का, त्यांना त्यांना जो मागचा गोळ्याचा पाय आहे ना त्याची ताकद भेटत नाही, ऑलरेडी ते फक्त हाताच्या जोरावर गोळा फेकतात. ही एक चुकी मुलं करताय, ठीक आहे. ही एक चुकी आपण करायची नाही, बरोबर. पुन्हा एकदा सांगतो, मनगट पडलेलं पाहिजे, श्वास ज्यावेळेस आपण ह्या साईडला घेतोय किंवा ह्या साईडला येतोय तर ह्या साईडला तितक्या स्पीडने या की ज्याच्या डबल स्पीडने तुम्हाला पुढे जाता येईल. अजून बी लक्षात आहे, या साईडला तुम्ही तितक्या स्पीडने यायचं आहे ज्याच्या डबल स्पीडने तुम्हाला पुढे जाता येईल, बरोबर. काही मुलं खूप जोरात असं स्वतःला खाली घेतात आणि जाताना मग काय होतं की त्याच्यापेक्षा डबल स्पीड आपल्याला बनवता येत नाही, बरोबर. ती एक चुकी आहे, ती टाळायची. तिसरी गोष्ट म्हणजे समोर गेल्याच्या नंतर जी लास्ट मुवमेंट आहे आपली, तर त्या मुवमेंटला आपलं पूर्ण वजन मागच्याच पायावर पाहिजे, म्हणजे गोळ्याच्या पायावर. ज्या ठिकाणी तुमचा गोळा आहे त्याच्या खाली जो पाय असेल त्याच पायावर आपलं वजन पाहिजे, त्याच पायाच्या ताकदीने आपल्याला गोळा फेकायचा आहे, ठीक आहे. ज्या काही चुका आहे ह्या टाळायच्या आपल्याला. काय होतं शेवटच्या मुवमेंटला काय चुकी होती की स्टेप घेतल्यानंतर मुलगा पुढच्या पायावर त्याचं वजन चाललं जातं आणि मग तो गोळा फेकतो. या कारणाने सुद्धा काय होतं त्याचा दहा किंवा बारा मार्काचा गोळा पडतोय. खरं पाहिलं तर तो दहा बारा मार्काचा बी जायला नाही पाहिजे, पण काय होतं ऑलरेडी तो स्पीड यूज करतोय, त्याला थोडीफार ग्रीप जमलेली आहे म्हणून तो गोळा कुठेतरी दहा बारा मार्काचा पडतोय, पण आउट ऑफ होण्याचे चान्सेस त्याचे पूर्णपणे कमी आहे जर तो ह्या पद्धतीने गोळा फेकत असेल तर. आता लक्ष द्या, आता आपल्याला भरतीला गोळा फेकायचा आहे किंवा हा व्हिडिओ बनवण्याचा माझा मूळ उद्देश काय, आता लक्ष द्या. याच्या आधी तर मी तुम्हाला चुका सांगितलंय, पण आता गोळा फेकण्यासाठी तुम्हाला काय काय करायचंय, माइंडसेट बी पकडा किंवा काहीतरी आठवून जायचंय. बघा आपण काय करतो माहिती आहे का, एखादी गोष्ट करतो किंवा एखादा निबंध आपल्याला बोलायचा राहतो किंवा आपण एका ठिकाणी स्पीच देतो, तर ती स्पीच आपण काय करतो, पाठ करतो आधी आणि मग आपण बोलायला जातो, भाषण करायला जातो तेव्हा, बरोबर आहे. तर गोळ्याला बी तसंच आहे की गोळ्याला ज्यावेळेस तुम्ही सर्कलमध्ये जाता तर तुम्हाला काही गोष्टीवर फोकस ठेवायचा. तो फोकस म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुमचा कॉन्फिडन्स लेवल हाय पाहिजे, ठीक आहे. या गोष्टी डोक्यात फिट करा एकदा. गोळाला मजाकमध्ये बिलकुल फेकू नका, पाचच गोळे फेका पण एकदम जास्त कॉन्फिडन्सने फेका. मी बघितलंय की वीस वीस पंचवीस पंचवीस मुलं थ्रो करता, फक्त फेकता म्हणून फेकतात, त्यांचं टार्गेटच नाही की त्यांना प्रत्येक गोळा वाढवायचा आहे, बरोबर. पाचच थ्रो करा तुम्ही, पण तुम्ही काय करायचं, प्रत्येक गोळा फेकल्यावर एक लाईन मारून यायचं, दुसरा गोळा त्याच्या बाहेरच फेकायचा आहे, पुन्हा एक लाईन मारून यायचं, तिसरा गोळा त्याच्या बाहेरच फेकायचा आहे, पुन्हा एक लाईन मारून यायचं. ह्या पद्धतीने गोळे फेकायचे तर सर्कलमध्ये उतरा, नाही तर गोळेच फेकू नका, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कॉन्फिडन्स लेवल तुमचा हाय पाहिजे. असं वाटलं पाहिजे की हा तुमचा शेवटचा थ्रो आहे, इतक्या ताकदीने प्रत्येक गोळा फेकायचा आहे. हा या माइंडसेटने जर तुम्ही सर्कलमध्ये जाणार तर नक्कीच तुमचा रेग्युलरपेक्षा जास्त गोळा जाणार आहे, ठीक आहे. सेकंड थिंग, आता तुम्ही गोळा घेतलाय, सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट, गोळा घेतल्याच्या नंतर तुमची जी काही ग्रीप आहे ती ग्रीप आणि त्याच्या व्यतिरिक्त हे जे मनगट आहे तर या पद्धतीने तुमचं मनगट मानेत पाहिजे. डन.
हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. ही इथं चूक बिलकुल करू नका. मनगट तुमचं या पद्धतीने पूर्ण एल पोझिशनला आलेलं पाहिजे, असं नाही पाहिजे. ठीक आहे, या पद्धतीने पूर्ण मनगट आपलं बनलेलं पाहिजे, गोळा मानेत लावायचा, डन. ठीक आहे, ही झाली पहिली गोष्ट. त्याच्यानंतर समोर मला समजा इकडे गोळा फेकायचा, तर मी इकडे गोळा फेकण्याआधी काय करतो, मागे येतो थोडा किंवा श्वास घेतो, जे काही करतो. काही लोक असं पण गोळा घेतात. ठीक आहे, आता मी काही बोलणार नाही, टेक्निक चेंज करा कारण भरती येऊन लागली. फक्त तुम्ही मागे ह्याच स्पीडने या की ज्याच्या डबल स्पीडने तुम्हाला पुढे जाता येईल. म्हणजे काय, स्पीड पुढे जाण्याचा तुमचा स्पीड पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. समोर जाण्याचा म्हणजे जी स्टेप घेता तुम्ही तर त्या स्टेपमध्ये प्रॉपर स्पीड पाहिजे. तो स्पीडच खरा त्या गोळ्याला पुढे आउट ऑफ फेकायला मदत करणार आहे. आता स्टेप तर घेतली तुम्ही आणि तुम्हाला गोळा फेकायला सुरुवात करायची आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही थांबायचं नाही. हा थ्रोसाठी काय होईल, कळत न कळत तुमचा तिथे थोडा ब्रेक लागणार आहे, पण त्या ठिकाणी तुम्ही एक्स्ट्रा ताकद लावण्याचा प्रयत्न करायचा नाही. मी तुम्हाला ना एक डायग्राम काढून दाखवतोय, तुम्हाला त्याच्याने काय होईल एक थोडी आयडिया येईल. आता हे बघा, हा गोळा आहे समजा, एक ग्राह्य धरा तुम्ही, हा गोळा आहे, मी मानेत लावलेला आहे. आता या गोळ्याला पाय आहे का? नाही. हा गोळा पुढे ऑटोमॅटिक जाऊ शकतो का? नाही. पण मी ज्यावेळेस स्टेप घेतो पुढे तर हा गोळा काय होतो, असा या पद्धतीने माझ्यासोबत पुढे जातो, बरोबर. आता हे बघा, या ठिकाणी गोळा आहे, आता याला पाय आहे का? नाही. आता हा गोळा माझ्या मानेत, ज्यावेळेस मी माझ्या पायानी स्टेप घेतो ना तर हा गोळा पुढे येतो, बरोबर. हा गोळा पुढे येतो ऑटोमॅटिक. का माझ्या पा हा गोळा सध्या माझ्या खांद्यावर आहे, बरोबर. हा गोळा काय झाला, पुढे आला. तर म्हणजे एक स्टेप आपली कंप्लीट झाली, डन. इथून आपण इथपर्यंत आलो म्हणजे एक स्टेप आपली काय झाली, कंप्लीट झाली. पण काय होतं, स्टेप कंप्लीट झाल्याच्या नंतर खूप मुलं आहे ना त्या ठिकाणी ताकद लावायला बघतात. तर त्या ताकदीमुळे काय होतं माहिती आहे का, त्यांनी इथून तर इथपर्यंत जो स्पीड घेतलेला आहे ना तो स्पीड काय होऊन जातो, शून्य होऊन जातो, बरोबर. म्हणजे मी स्पी स्टेप तर घेतली, पण मी इथं आलं ताकद लावायला बघतोय, तर ते स्टेप घेतल्याचा आता फायदा राहिला का? नाही राहिला. माझा स्पीड काय झालं, शून्य झाला. म्हणजे मला ह्या ठिकाणी ह्या मुमेंटला मला पूर्ण शून्यातून गोळा फेकण्यासाठी ताकद लावावं लागणार आहे. आता इकडे हे समजून घेतो मी एकदा. तर तुम्हाला स्पीड हा कन्वर्ट करता आला पाहिजे. काय करता आला पाहिजे, कन्वर्ट. सिंपल गोष्ट आहे, एखादी तुम्ही गाडी ढकलताय, उभी गाडी, तर तिला ती उभी असताना तिला ढकलायला तुम्हाला किती ताकद लावावं लागेल. पण ऑलरेडी ती ढळलेली गाडी म्हणजे ती गाडी पुढे चालली मग तुम्ही तिला ढकलताय, तर नक्कीच काय होणार, तुम्हाला ताकद कमी लावावं लागणार आहे, बरोबर. सेम गोळ्याला पण तसंच आहे, ज्यावेळेस तुम्ही स्पीड घेतलेला आहे ना तर सध्या त्या गोळ्यामध्ये काय गती आहे, तर ती गती तुम्ही डायरेक्ट कन्वर्ट करा पुढे. तुम्ही त्या ठिकाणी ब्रेक घेऊन एक्स्ट्रा ताकद लावण्याचा प्रयत्न करू नका. आता काय होतं, पुन्हा एकदा लक्ष द्या, मी समजून सांगतोय तुम्हाला.
हे बघा, हा गोळा मानेत धरलेला आहे. मा आपण पायाने स्टेप घेतली तर स्टेप घेतल्यामुळे हा गोळा इथं आला, पण आपण इथं येतो आणि काय करतो माहिती आहे का, जोरात ताकद लावायला पाहतो. तर ताकद लावण्यासाठी काय करतो की आपण पुढे आलो आणि इथं अशी ताकद लावायला बघतो, तर ऑलरेडी जो गोळा आलेला आहे ना तर त्याला आपण काय करतो, मागे वळतो आणि मग फेकतो. समजलं? म्हणजे या ठिकाणी गोळा मानेत आहे, आपण स्पीड घेतला आणि इथं एकदम काय करतो माहिती आहे का, ताकदीने आहे ना गोळा फेकायला बघतो, मग कळत न कळत आपण इथं गोळा असा मागे ओढतो आणि मग जोरात फेकतो. इथं काही अर्थ राहिला का त्या गोष्टीला? नाही. सिंपल सांगतो मी तुम्हाला, तुम्ही स्पीड तर आणला होता पण याला रिव्हर्स ओढल्यामुळे काय झालं की तुम्ही ह्या स्पीड इथं काय करून टाकला, शून्य करून टाकला किंवा निगेटिव्ह करून टाकला आणि मग तुम्ही इथं ताकद लावताय, तर हा इथून घेतलेली ही जी स्टेप आहे ती तुमची काय झाली, वाया गेली, काहीच फायदा झाला नाही त्या स्टेपचा. हेच कारण आहे की भरपूर मुलांचा जागेवरून बी तेवढाच गोळा जातो आणि स्टेप घेतल्यानंतर बी तेवढाच गोळा जातो. बघा ना तुम्ही, खूप सारे मुलं आहे जागेवरून बी दहा फेकता, स्टेप घेऊन बी दहा फेकता. त्याच्या पाठीमागचं कारण काय, स्टेप घेतल्यामुळे त्यांनी जो स्पीड मिळवलाय पण इथं तो जास्त ताकद लावायला बघतोय ना, तर इथं त्याने तो स्पीड संपून टाकला आणि मग तो फेकतोय. मग त्याचा अर्थ काय झाला, त्यांनी स्टँडिंगच तो गोळा फेकलाय ना. समजतंय का तुम्हाला? तो स्टँडिंगच गोळा फेकलाय, त्यामुळे मग तो गोळा जात नाही ना त्याचा. तर तुम्हाला गोळा कसा फेकायला पाहिजे, तुम्ही या पद्धतीने स्टेप सोबत तुमचा गोळा आला पाहिजे आणि इथं ब्रेक न घेता तो गोळा डायरेक्ट फेकला गेला पाहिजे. ही मुवमेंट तुमची बनली पाहिजे. पण आपली मुवमेंट बनते काय, आपण स्टेप घेतो, इथं जोरात ताकद लावायला बघतो आणि मग गोळा फेकतो. समजलं? तर या ठिकाणी काय होतं माहिती आहे का आपलं, या ठिकाणी आपला स्पीड जो आहे ना तो काय होतो, शून्य होऊन जातो, निगेटिव्हमध्ये होऊन जातो. तर ही चूक आपल्याला टाळायची. तुम्ही एवढी गोष्ट चेंज करा फक्त. तुम्ही ग्राउंडला जा, गोळा व्यवस्थित पकडा, श्वास घ्या, समोर जा आणि डायरेक्ट गोळा. त्या ठिकाणी तुम्ही ताकद लावायचा विचार करू नका आणि बघा एकदा चेक करा कसं काय तुमचा गोळा वाढत नाही. फक्त हा व्हिडिओ बघा, ग्राउंडला जा, चेक करा आणि ग्राउंडवरूनच काय करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सर काय झालंय काय समजते. पण याच्यामध्ये एक अट आहे की ज्यावेळेस तुम्ही पुढे जाता लास्ट मुमेंटला, त्यावेळेस तुमचं जे वजन आहे ते मागच्या पायावर पाहिजे. स्टेप घेण्याच्या चक्करमध्ये हे नको व्हायला की तुम्ही पुढच्या पायावर वजन घेऊन आले मग गोळा फेकता, मग तुमचा गोळा जाणार. तुमची अप्पर बॉडी बी मागे पाहिजे, तुमचं वजन पण मागच्या पायावर पाहिजे आणि ह्याच पद्धतीने स्पीड घेऊन तुम्हाला डायरेक्ट गोळा फेकायचा आहे. तर ही पद्धत तुम्हाला वापरायची आहे, गोळा बरोबर तुमचा आउट ऑफ जाणार. समजलं? साडेआठ मीटर गोळा फेकणं खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण आता काय करणार आहे, थोडा अभ्यासाचा भाग आहे आणि कुठेतरी मुलं मला तरी वाटतं की जे म्हणतात की भरतीवाले पोरं गुडघे असतात गुडघे असतात, तर मग ती पण गोष्ट आपण एक्सेप्ट करायची, पण गोळा जायला पाहिजे आउट ऑफ. अजून मी लक्ष द्या मी काय बोलतोय तुम्हाला. स्पीड कन्वर्ट करता आला पाहिजे. ऑलरेडी एखाद्या वस्तूला गती आहे ना, तर त्या गतीला तुम्हाला ढकलता आलं पाहिजे, तर तो गोळा जास्त जाणार तुम्हाला. तुम्ही ती गती मिळवली, तिला थांबून मागे उडून मग गोळा फेकताय, तर मग तिथे ती गती शून्य झाली आणि सगळा लोड तुमच्या हातावर येतोय आणि मग तुम्ही शून्यातून त्या गोळ्याला फेकताय. हेच रिझन आहे की स्टँडिंग मी आपला तेवढाच जातो आणि स्पीड घेऊन पण आपला गोळा तेवढाच जातो. मग या स्पीडचा अर्थ होत नाही. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मी, लक्ष द्या. व्हिडिओ थोडा मोठा होतोय, पण दोन मार्काचा चार मार्काचा प्रश्न आहे. ठीक आहे, हा गोळा मानेत आहे, आपण स्पीड घेतला आणि इथं पुन्हा ताकद लावायला बघतो आणि मग गोळा फेकतो. या ठिकाणी काय झाली, आपली जो स्पीड आहे तो काय झाला, शून्य होऊन गेला, मायनस होऊन गेला. बरोबर, आपल्याला हे नाही करायचं. मी थोडं हे बघा, लक्ष द्या, हा गोळा आहे, स्पीड घेतला, इथं न थांबता डायरेक्ट गोळा फेकला. तर ही टेक्निक आपल्याला वापरायची आहे. या गोष्टीवर तुम्ही फोकस करा. आता याच्यामध्ये काय होईल, काही लोकांचा गोळा बोटावर येईल, तर त्यांनी पुन्हा एकदा तो ग्रीपचा व्हिडिओ बघा की एक्झॅक्टली ग्रीप धरायला कुठे लावली. बोटात ग्रीप नाही आहे आणि खाली पण ग्रीप नाही, या ठिकाणी ती ग्रीप आहे आपली. तर ही गोष्ट एक तुम्ही समजून घ्यायची. त्याच्यानंतर पाठीमागच्या पायाचा बी खूप मोठा रोल आहे, ज्या पद्धतीने आपण स्टेप घेतो. आता मी तुम्हाला इथं थोडं जरा समजून सांगतो. श्वास घेतलाय मी, पुढे आलोय, तर माझं वजन ह्याच पायावर पाहिजे, मागच्या पायावर, आणि मी इकडे झुकलेलं पाहिजे आणि डायरेक्टली काय करायचं, बॉडी ओपन करायला सुरुवात करून गोळा फेकून द्यायचा आहे. एवढंच करायचं आहे फक्त. ट्राय करा तुम्ही, नक्कीच तुमचा गोळा वाढेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, काही अडचण येत असेल तर बघू आपण त्यावर काय करता येईल. ऑलरेडी आता भरतीला खूप कमी दिवस राहिले, त्यामुळं सांगता येत नाही काय होईल काय नाही. आणि अजूनही दहा बारा मार्काचा गोळा जातोय ना, तर थोडं खुश राहायचं शिका. समजलं? तुम्ही पेपरला क्वालिफाय होणार आहे आणि शंभर टक्के तुम्हाला येत्या काळात वर्दी पण मिळणार आहे. त्याच्यामुळे एवढा लोड घ्यायचा नाही, पण प्रयत्न करा. ग्राउंडपर्यंत जर गोळा आउट ऑफ करता आला तर खूप चांगलं होईल. तुमचा तो एक आनंद एक वेगळाच आभाळामध्ये राहील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.